मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिकांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात असतो. मालिका विश्वातील अनेक ऑनस्क्रीन जोड्या प्रेक्षकांमध्ये प्रचंड लोकप्रिय होतात. अशीच एक सर्वांची लाडकी जोडी म्हणजे सिद्धार्थ आणि अनु. हे मन बावरे या मालिकेमुळे ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. या मालिकेत अभिनेता शशांक केतकर सिद्धार्थ तर अभिनेत्री मृणाल दुतानीसने अनु ही भूमिका साकारली होती. जवळपास दोन वर्षे या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. कलर्स मराठी वाहिनीवर ही मालिका प्रसारित केली जायची. आज मालिका संपून चार वर्ष झाली असली तरी सिद्धार्थ अनुच्या जोडीने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. हे मन बावरे मालिका संपल्यानंतर मृणाल दुतानीसने कलाविश्वातून काही काळ ब्रेक घेतला होता. ती नवरा आणि लेकीसह परदेशात राहत होती. जवळपास चार वर्षांनी गेल्या महिन्यात मृणाल भारतात परतली. सध्या तिच्या जुन्या मित्र मैत्रिणींची ती भेट घेत आहे. भारतात परतल्यानंतर अभिनेत्रीने नुकतेच हे मन बावरेमध्ये एकत्र काम केलेल्या शशांक केतकरची भेट घेतली. अनेक वर्षांनी आपल्या मैत्रिणीला भेटल्यानंतर शशांक सुद्धा प्रचंड आनंदी झाल्याचं या फोटोमध्ये पाहायला मिळालं आहे. ही जोडी पुन्हा बघायला आवडेल काय? कलर्स मराठी असं कॅप्शन देत शशांकने मृणालीबरोबरचा खास फोटो शेअर केला आहे. दरम्यान शशांकने शेअर केलेला फोटो पाहून नेटकऱ्यांमध्ये पुन्हा एकदा शशांक मृणालीची ऑनस्क्रीन जोडी पाहायला मिळणार अशा चर्चा रंगल्या आहेत. मात्र तुम्ही सुद्धा ही जोडी बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.